निटूर जिल्हा परिषद गटातील माचरटवाडी गावातील महिला आक्रमक, मतदान न करण्याचा दिला इशारा. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे बिगुल वाजले असताना सर्व पक्ष आपापल्या परीने प्रचार करीत असताना गावोगावी फिरून आपल्या पक्षाचा अजेंडा घेऊन मत मागताना दिसत आहेत. गावातील समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न करीत आहेत, पण स्थानिक नागरिकांच्या मनात नेमकं काय आहे हे जाणून घेण्यासाठी माचरटवाडी गावात जाऊन तेथील मूलभूत सुविधांचा अभाव, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आदींचा इशारा न्यूजने केलेला ग्राउंड रिपोर्ट.
माझी सायकल सायकलची काढा रे माझ्या.
काढलेली आहे एक.
मग काय तर.
ST एक टाइम गावाला, नाल्या, पाणी नळाला गावाला एक टाइम ST आणि घरकुलाची मंजुरी, नाल्या, एवढं झालं का आम्ही झालं मग.
हा, तुमचं सांगा, काय म्हणणं आहे?
हो का, 50 वर्ष वय झाले माझं. गावाला काही सोय नाही. खासदार आले, आमदार आले, सगळे येऊन गेले, काहीच करणार उगं होय होय म्हणतात आणि जात्यात. कोण डोकून आमच्या गावाला पुसत नाही.
म्हणजे तुमचं गाव बारकं आहे म्हणून असं?
बारकं गाव म्हणून गावाला काही बघावं लागेल का नाही? गाव कार्यकर्त्यांनी बी बघावं गावातल्या आणि त्यांनी येऊन जाणाऱ्यांनी, मतदान नेणाऱ्यांनी बी बघावं. आमचं एवढंच म्हणणं आहे. एक 20 घराला एवढी पाण्याची ताप आहे, ती पुसूच नका 20च घराला.
आता निवडणूक आहे जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या.
कोणी काही करत नाही.
आता लोक तुमच्या दाराला येतील, तुम्ही काय त्यांना सांगणार आहात?
का ही सांगणार बघा आणि मतदान करणारच नाही आणि करू बी देणार नाही. कोणी बाई जर गेली मतदान करायला, त्या बाईला चक आपण काही बी म्हणणार, अजिबात मतदानच करणार नाही.
तुमचं सांगा, काय
आमचं बी हीच म्हणणं आहे, पाणीच पाहिजे आम्हाला बी.
तुमचं?
आमची बी सोय हीच आहे.
पाणी,
नाली, पाणी पाहिजे आम्हाला, दुसरं काहीच पाहिजे नाही आम्हाला.
आणि काही नाल्या बघा, घाण, नुसतं घाण आहे इथून तिथून.
सध्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कसा आहे? तुम्ही पाणी कुठून आणता?
विकत आणायला 20 रुपयाची बाटली, रोज रोजगार करायचं आणि 20 रुपयाची रोजची बाटली, ती बी 8 रोजाला पाणी येते सर, बिना
ग्रामपंचायतनं उपलब्ध करून दिली नाही का शुद्ध पाणी?
काहीच नाही हो. आम्ही मोर्चा घेऊन निलंग्याला गेलो, काही सोय केली नाही. मग बोर मंजूर झाला म्हणले सर, नारळ फोडले, कुठं बिल आलं की का झालं की तिकडंच गायब झालं, ती पुन्हा आलंच नाही. ही बाया असंच म्हणाल्या, आता म्हणाल्यात आम्हाला, आमच्याच गावातले म्हणाले.
आजी, तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं बी हीच आहे, पाण्याचंच म्हणणं आहे.
हा, जावा निलंग्याला म्हणाले.
पाण्याची समस्या आहे आमची पण. पाणी गावाला, नाल्या, स्वच्छता राहो चौकडत, गाव सुधरावं आमचं बी.
सगळ्यात महत्वाचं तुमच्या गावात नाल्या आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे. पिण्याच्या सांडपाणी तर पूर्ण सगळ्या नाल्या तुंबलेल्या दिसतंय तिथं मला.
आणि जात नाही पलीकडं.
तुमचं काय म्हणणं आहे ते?
हीच म्हणणं आहे सर आमचं पण, पाणी नाही, नाल्याची सोय नाही.
एक टाइम ST येवं, नाल्या हो, पाणी मिळावं आम्हाला, काही नाही दुसरं.
गावकऱ्यांच्या अपेक्षा आपण पाहू शकता. मूलभूत सुविधा ज्या म्हणतात त्या मूलभूत सुविधा पाणी, रस्ते नाल्या आणि दळणवळण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न इथं पिण्याच्या पाण्याचा आहे. आज घडीला पूर्ण महाराष्ट्रात शुद्ध पिण्याचं पाणी ग्रामपंचायतमार्फत गावाला पाणी पुरवठा केला जातोय, हे फक्त कागदावरच दिसतंय आपल्याला. हे ज्वलंत उदाहरण पाहायला मिळतंय माचरटवाडी गावात. दूषित पाणी मागच्या 40 वर्षापासून या गावचे लोक पित आहेत. या दूषित पाण्यामुळे आरोग्याचा किती मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो याची प्रशासनाने गंभीर दखल घ्यावी.
का कुठलं पाणी नाही, काही नाही. आता कोण एक मोजका माणूस धरायचं आणि गावात यायचं, त्याचे काय तर पैसे घ्यायचं, तिकडंच गरीब गोराला देतो घेतो म्हणायचं, काहीच गावात पुन्हा ढोकून बघायचं नाही आणि उगाच संघ घेऊन यायचं घरला, चला ताई, चला काकू, चला बाई म्हणत यायचं. मग मी असं त्या सरला म्हणले, सर तुम्हाला मी मतदान देते, मी देण्याबद्दल नाही, पण गावातला माणूस माझ्या संघ घेऊन यायचं नाही तुमच्या संघ. हां, गावातला माणूस घेऊन यायचं नाही म्हणल्यावर ही काल सकाळी सुद्धा माणसं येवं का नाही काकू म्हणून असं विचार झाला. या म्हणले तुम्हाला देते मतदान, पण आमच्या गावात काहीतरी सुविधा करा. पाणी 2.5 वर्ष झालं आता टाकी बांधून, अजाबात त्याचं बिलच निघायचे, बिलच निघायचे म्हणाल्यात. अहो तुम्हाला गुत्त घ्यायचं नसलं घ्यायचं नाही तुम्ही गुत्त हो. हा, परगावला द्या, आम्ही परगावच्या लोकांना बोलताव, आम्हाला गावातल्याला बोलायलाच ना की उगं वांदेवाडी होत्या म्हणून आम्ही गच बसलेला बाया. हे का असं झालंय ते टाकीचं. आणि बिल निघणार, बिल निघणार, बिल निघणार तर घेतलो कशाला तुम्ही गुत्त? घ्यायचंच नाही ना गावात पाणी नाही तर. आणि उगं इथलं पाणी चालू करताव, तिथलं पाणी चालू करताव, पाणीच घाण आहे, हीच घाण आहे. हा?
तिनं मांगाचे हो का बोर पाहिले पाण्याला कटा.
हे का ही रोज रोजगार करून खात्यात, हिनं स्वतः बोर पाडले, मग आमची का बरं ताकद नाही, आम्ही बी बोर पाडावा असं. हा, हे काही हा, आणि रोज रोज पाणी प्यायचं पाणी इकत आहे.
चार घागरी फुटल्या. घालून बोर पडला.
हा,
रोजगार करून.
रोजगार 11ला पाणी भरतो ते रात्री हापशात तसला वासगंध हापसा.
कोण पाणी दिनी?
लाख रुपये घालून बोर पाडले तेव्हा पाणी प्यायला मिळाले.
आता ते पाणी तुमचं तुम्हीच बोरचं घेऊन लागत गावाला देऊ लागला.
कोणी आले त्याला
जीवलाले तर मग घेते तर. हा,
आले त्याला दोन घागरी घेणार म्हणलं की द्या.
घेणारा म्हणल्यावर सर देवच लागते पाणी, कसं नका मग म्हणा येते का सांगा तुम्ही? हा,
लाईट इकत आहे त्यांना बी बिल वाढतंय.
तुमच्या बोरचं
हा,
चांगलं आहे पाणी बोरचं, पाणी चांगलं आहे प्यायला.
जरा थोडे हिशोबानं बोला, मेडेल होऊ लागलं ते आता सगळं. हा, आणि असं बोला की.
बोला आता.
हा, आता बोला का.
अंगणवाडी आहे.
थांबा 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 थांबा. माचरटवाडी गावातील आपण आहोत.
अंगणवाडी क्रमांक 1 या अंगणवाडीच्या परिसरात लहान चिमुकले खेळतात आणि आपण समोर बघू शकता किती घाण आहे ते. म्हणजे प्रशासनाचं पूर्ण दुर्लक्ष आहे. आपल्यासोबत इथल्याच एक ताई आपल्याला बोलणार आहेत की नेमकी इथली परिस्थिती काय आहे ते आपण त्यांनाच विचारू.
इथं अंगणवाडी लहान आहे, लहान मुलं खेळतात, संडासची सोय इथंच लहान मोठे करतात. पुन्हा घाण सगळ्या गावचं पाणी इथं आहे आणि हापशाचं पाणी आहे तर त्याला प्यायला आळ्या येतात. आता पाणी प्यायची सोय नाही इथं, अंगणवाडीच्या बी लेकरावाला सोय नाही किंवा भात शिजवायला सोय नाही, कोणतीच आमच्या गावात सोय नाही. रस्ते बी असं फाकवून घेतलं नाही तर गाववाल्याने बी कोणी काही म्हणाय नाही आणि रस्ता बी मिळून गेला इथं सगळा. मग आता तुमची सोय तुम्ही करून घ्या का करायची ती. आणि अंगणवाडीच्या लेकरावाला कोणती सोय नाही. तिथं मास्तरीनं हाय एक, आता त्यांनी बी सांगत्याला बोलत्याला या हो का इकडं संडासची पार इथून तिथून पाण्यात घाण करून ठेवले सगळी. संडासची बी सोय नाही इथं, कोणचीच सोय नाही.
म्हणजे अंगणवाडीच्या बाजूला सगळी घाण आहे, गटारीचं पाणी आहे, हागंदारी.
सगळंच आहे. हागंदारी हो का ही गाववाल्याने बी टाकलेलं ही तिकडं फाकून घ्यायला लावा.
पण तुमचं गाव तर हागंदारी मुक्त झालंय म्हणून कागदावर आहे.
हा, हाय कागदावर मुक्त, बरं नाही की इथं सगळी सोय बेकार आहे. कोणतंच
पाहू शकता आपण किती विपरीत परिस्थिती आहे. कागदावर हे गाव हागंदारी मुक्त म्हणून आहे, पण अंगणवाडीच्या बाजूलाच हागंदारी आहे. याचा कुठेतरी <clears throat> विचार होणे गरजेचं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या हा मुद्दा कळीचा ठरू शकतो.
महत्वाचं.
नमस्कार.
आगाऊ
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे बिगुल वाजले असताना आपण आहोत सध्या निटूर जिल्हा परिषद आणि निटूर पंचायत समिती गणांतर्गत येणाऱ्या माचरटवाडी या गावात. आणि इशारा न्यूजच्या माध्यमातून आपण इथल्या स्थानिकांच्या मूलभूत सुविधा, पाण्याचे प्रश्न असतील, ज्या समस्या आहेत त्या आपण विचारणार आहोत. प्रत्यक्ष नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. येथे आपल्यासोबत काही नागरिक उपस्थित आहेत, त्यांनाच आपण प्रत्यक्ष विचारू की या गावासाठी काय समस्या आहेत आणि त्याचं काय निराकरण करायचं आहे.
सांगा ना तुमचं बोला.
काय प्रश्न काही नालीचा साहेब प्रश्न आहे साहेब, लाईटचा.
प्यायला पाणी नाही.
पाणी प्यायला नाही, सांडायला लोंडायला पाणी नाही.
कोणते करतात नीट तर कोणतं नाही करतात कोणतं.
आजी तुम्ही सांगा काय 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 लागणार आहे?
का बघा, पाण्याचा त्रास आहे, पियाच्या पाण्याचा.
हा, आता कसं पाणी आणता तुम्ही सध्या?
सध्या पाणी सांडायला इकडलं आणता आणि कुणाच्या बी गावडाली बोराचं पाणी आणून आम्ही चार चार घागरी, दोन दोन घागरी आणून पिऊ लागला.
फिल्टरचं पाणी तुमच्या गावात नाही का?
नाही फिल्टरचं पाणी.
मग तुम्ही कसलं बोरचंच पाणी पिता?
बोरचंच पाणी पितो.
आपण पाहू शकता येथे सगळ्यात मोठा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा आहे. बोरच्या पाण्यावरच ह्या गावाचं म्हणजे तहान भागली जाते. खरं तर शासनाने प्रत्येक घराला शुद्ध पिण्याचे पाणी ही योजना आणली असून या गावात आजपर्यंत माझ्या माहितीस तर मला वाटतं 40 वर्ष झाले इथे या गावात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. आपण आणखीन काय समस्या आहेत हे प्रत्येकांना विचारू. तुम्ही सांगा ताई, काय प्रश्न आहे?
नालीची सोय नाही इथं. पाणी सांड जाय, नाली जायला रोडच नाही.
कसलीच नाली नाही?
कसलीच नाही नाली, पूर्ण घाण आहे हो का.
इथं स्थानिक लोकप्रतिनिधी ज्यावेळेस इथं पंचायत समिती सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, सरपंच असतील, यांच्याकडे तुम्ही तक्रार केलेली नाही का?
सरपंचाला आल्यावर प्रत्येक वेळेस म्हणलं, पण सरपंच कधीच असं म्हणजे केलं नाही आतापर्यंत.
फक्त करतो म्हणून आश्वासन देऊन.
हो, करतो म्हणून, हो.
आश्वासन दिले हो, आश्वासन दिले. प्रत्येकाने येणाऱ्याने आश्वासन दिले, पण कोणत्यानेही केलेलं नाही.
आपण सांगा, काय काय कोण कोण आश्वासन दिले?
येत आमदार खासदार आले, पुन्हा हे निवडणुकीचे इलेक्शनला उभारलेले लोक आले आणि ह्या लोकांना येऊन येणाऱ्या लोकांना मतदान आम्हाला द्या म्हणून आश्वासन, आम्ही पाण्याचा प्रश्न सोडवित आहोत, आम्ही नाल्याचा प्रश्न सोडित आहोत, गाव हागणदारी मुक्त करत आहोत, हे सगळं समस्या सोडून आम्हाला मतदान द्या म्हणून त्या लोकांना आमच्याकडून मतदानं घेतले आणि पुन्हा गावाकडं आमच्या फिरकून बघितलेले नाहीत, गावाकडं आलेले नाहीत आमच्या.
आपण पाहू शकता, माचरटवाडी हे छोटंसं गाव आहे, पण या गावाकडे स्थानिक लोकप्रतिनिधी, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य मागच्या काळातील यांचं संपूर्ण दुर्लक्ष झालेलं दिसते. मूलभूत सुविधांचा या गावामध्ये पूर्णपणे अभाव असल्याचं आपल्याला जाणून येतं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा, या गावचा विकासाचा हा मुद्दा गेम चेंजर ठरू शकतो का? इशारा न्यूजसाठी मी सलीम पठाण.